नमस्कार, मी श्री Parmeshwar Dahiphale सर. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये यावर्षी होणाऱ्या बदल्या शिक्षक बदली संदर्भाने हा व्हिडिओ तयार केलेला आहे. शिक्षक बदली संदर्भातील सर्व माहिती, महत्त्वाचे मुद्दे मुद्दे या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत किंवा समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत किंवा सर्व शिक्षकांना ही गोष्ट माहिती असणं आवश्यक आहे. बदली प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण माहिती समजून घेऊनच नंतर प्राधान्यक्रम किंवा बदली फॉर्म भर शिक्षकांनी भरावा असं मला वाटतं. बदली पात्र शिक्षक यामध्ये संवर्ग एक, दोन, तीन, चार असे चार टप्पे होणार आहेत. या कार्यपद्धतीमध्ये बदली होत असलेले व बदली पात्र शिक्षक यांची कार्यरत जिल्हा परिषदेतील एकूण सेवा विचारात घेऊन प्राधान्यक्रम ठरविण्यात येतील. यानंतर जिल्ह्यातील रिक्त जागा व संवर्ग एक, दोन व तीन यांच्या बदली प्रक्रियेतील होणाऱ्या रिक्त जागा शिक्षकांना प्राधान्यक्रम भरण्यासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यानंतर बदली पात्र शिक्षकांनी आपला प्राधान्यक्रम भरताना प्राधान्यक्रम दिला व प्राधान्यक्रमानुसार जर शाळा मिळाली नाही तर त्यांची बदली विस्थापित राऊंडमध्ये करण्यात येईल. बदली प्रक्रियेतील कोणत्याही टप्प्यातील पात्र शिक्षकांनी पसंती प्राधान्यक्रम न दिल्यास व वरीलप्रमाणे बदली होत असल्यास सेवा ज्येष्ठता विचारात न घेता प्राधान्याने अवघड श्रे क्षेत्रातील ज्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागेवर त्यांना पदस्थापना देण्यात येतील. सर्व शिक्षकांना किमान तीस शाळा प्राधान्यक्रम देणे अनिवार्य आहे. तीस शाळा भरणे बंधनकारक आहे. शाळांचा प्राधान्यक्रम भरल्याशिवाय फॉर्म सबमिटच होणार नाही. परंतु पोर्टलवर प्राधान्यक्रम भरतेवेळी जिल्ह्यातील तीसपेक्षा कमी रिक्त शाळा उपलब्ध असल्यास त्यावेळी उपलब्ध असलेल्या शाळांचा प्राधान्यक्रम देणे आवश्यक राहील. विशेष संवर्ग भाग एक अंतर्गत पात्र शिक्षकांनी बदलीतून सूट घेतल्यास व संबंधित शिक्षकांचा जोडीदार इतर संवर्गामध्ये बदली पात्र असल्यास जोडीदाराची बदली पात्र संवर्गातून बदली केली जाईल.
ही माहिती, या बदली प्रक्रियेची माहिती सर्वांना असणं आवश्यक आहे. मर प म्हणूनच मी आजचा व्हिडिओ बनवत आहे. दिलेल्या मुदतीत फॉर्म सबमिट करून काही चुका झाल्यास किंवा प्राधान्यक्रम बदलायचा असल्यास पुन्हा विड्रॉल करू शकणार आहात. परंतु कधी विड्रॉल करू शकणार आहात आपण? त्या मुदतीमध्येच. मुदत संपल्याच्या नंतर विड्रॉल करून फायदा नाही किंवा विड्रॉल करून फायदा होणार नाही. मुदत संपण्यापूर्वी फॉर्म सबमिट झालेला असेल तर तुमचे पसंतीक्रम विचारात घेतले जातील. त्या तीन चार दिवस जी मुदत आहे त्या मुदतीमध्येच आपण फॉर्म पसंतीक्रम, प्राधान्यक्रम योग्य विचार करून, सेवाज्येष्ठतेचा विचार करून आपणाला सिनियर खो देऊ शकतो का, या इत्थंभूत सर्व माहितीचा अभ्यास करूनच फॉर्म ऑनलाईन भरावा. रिक्त पदाच्या यादीतील काही शाळा पोर्टलवर दिसत नसतील तर ते सामान्यीकरणांतर्गत अथवा अन्य कारणांनी आपल्या पोर्टलवर वगळण्यात आलेले आहेत असं समजावं. या बदली प्रक्रियेमध्ये जे शिक्षक कोणत्याही संवर्गातील बदलीपात्र शिक्षक असोत, अशा शिक्षकांनी बदली घेताना आप आपणास पोर्टलवर आपली सेवाज्येष्ठता, आपण दिलेला प्राधान्यक्रम तसेच आपण उपलब्ध असलेल्या जागांचा योग्य तो अभ्यास करून बदलीसाठी प्राधान्यक्रम देताना निर्णय घ्यावा. कारण बदलीपात्र शिक्षकांना जिल्ह्यातील रिक्त शाळा प्राधान्यक्रमात द्यावयाच्या आहेत. अशावेळी रिक्त शाळा ह्या अवघड क्षेत्रात जास्त प्रमाणात असू शकतात. बदलीपात्र शिक्षक बदली प्रक्रियेमध्ये बदली मागताना सेवाज्येष्ठ किंवा आपल्यापेक्षा सेवा कनिष्ठ शिक्षकांच्या शाळा मागू शकतो. या व्हिडिओच्या नंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये लगेच माहिती पाहणार आहोत, का तर खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून म्हणून आणि एक एक विषय आपणाला समजून सांगण्याचा प्रयत्न व्हिडिओ ऐकल्याच्या नंतर सर्व शिक्षकांच्या लक्षात येईल किंवा सर्वांना माहिती होईल आणि सर्वांना माहिती व्हावं म्हणूनच हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. यानंतर आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एक युनिट म्हणजे काय, पती पत्नी एकत्रीकरणाच्या संदर्भानं जी बदली आहे त्याला एक युनिट म्हणून म्हणून बदली कशी करता येईल या संदर्भाने पुढच्या व्हिडिओमध्ये मी माहिती सांगणार आहे. नमस्कार.